आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज अंगोलाची राजधानी लुनाडामध्ये अंगोलाच्या संसद सदस्यांना संबोधित करणार आहेत. राष्ट्रपतींनी काल अंगोलाचे राष्ट्रपती जोआओ लोरन्को यांच्याशी विस्तृतपणे चर्चा केली. जगातला सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून भारत अंगोलासमवेत संसदीय सहकार्य वृद्धिंगत करण्याची आशा बाळगत असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या. सहकारिता कुंभ दोन हजार पंचवीस या शहरी सहकारी कर्ज क्षेत्रावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन आज नवी दिल्लीत केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते होत आहे. हा दोन दिवसांचा कार्यक्रम राष्ट्रीय शहरी सहकारी बँक आणि कर्ज संस्था महासंघ तसंच केंद्रीय सहकार मंत्रालयानं संयुक्तरित्या आयोजित केला आहे. भारतातून आणल्या गेलेल्या भगवान गौतम बुद्धांच्या पवित्र अवशेषांचं आदरयुक्त भावनेनं स्वागत केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूतानच्या जनतेची आणि नेतृत्वाची प्रशंसा केली आहे. भगवान बुद्धांचे हे अवशेष शांतता, करुणा आणि सौहार्द याचा कालातीत संदेश देत असल्याचं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. जयपूरच्या पोलो ग्राउंडवर झालेल्या दोन हजार पंचवीसच्या कॉग्निवेरा आंतरराष्ट्रीय पोलो विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं जगात अव्वल स्थानी असलेल्या अर्जेंटिनाचा दहा नऊ असा पराभव केला. या ऐतिहासिक विजयानं पोलोची जन्मभूमी असलेल्या भारतात या क्रीडा प्रकाराच्या विकासाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. इजिप्तमध्ये सुरू असलेल्या I S S F जागतिक नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात भारताच्या अनिश भानवाला यानं रौप्य पदक जिंकून ऐतिहासिक कामगिरी केली. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत वैयक्तिक पिस्तूल प्रकारात पदक जिंकणारा तो पहिला भारतीय नेमबाज ठरला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र आपण संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.